खरं तर दोन्ही ठाकरे बंधूंचं भाषण पार पडलं, त्यानंतर एक चर्चा आणि विरोधक देखील प्रश्न विचारतायत की उद्धव ठाकरेंनाच युतीची गरज भासतीये का? उद्धव ठाकरेच लाचार झालेत का? कारण एकनाथ शिंदे यांनी या मेळाव्याला, या भाषणाला प्रत्युत्तर देताना म्हणले की राज ठाकरेंनी मराठी भूमिका समोर ठेवून भाषण केलं, पण उद्धव ठाकरेंचं भाषण रिपीट होतं, जे दरवेळी ते करतात ते म्हणजे आमच्या विरोधात, सत्तेच्या विरोधात आणि उगाचच, असं अप्रत्यक्षरित्या एकनाथ शिंदे म्हणाले. ते नेमकं काय म्हणाले हे मी सांगू शकत नसले तरी त्याचा अर्थ तसा होता. पण यावरूनच परत प्रश्न निर्माण होतो की युतीची गरज फक्त उद्धव ठाकरेंना राहिली आहे का? चला याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. आता हिंदी सक्तीचा जो निर्णय होता तो रद्द करण्यात आला, सरकारनं तो मागे घेतला, मग विजयी मेळावा म्हणून हे ठाकरे बंधू वीस वर्षानंतर एकत्र आले. पण सुरुवातीला राज ठाकरेंचं भाषण झालं. राज ठाकरेंचं भाषण जर तुम्ही लक्ष देऊन ऐकलं तर त्यात आम्ही एकत्र येतोय किंवा आमची युती होते असं कोणतेही संकेत राज ठाकरे यांनी आपल्या भाषणातून दिलेले नाहीत. ते फक्त म्हणले की मराठीसाठी एकत्र आहोत, मराठीसाठी एकत्र येऊ आणि मराठी माणसाची एकजूट व्हावी आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण व्हावं असं म्हणत भाषणात त्यांनी भावनिक आवाहन केलं. मात्र शिवसेनेसोबत आम्ही जातोय, आम्ही एकत्र राहणार आहे असं ते म्हणले नाहीत. म्हणजे कोणताही स्पष्ट संकेत त्यांनी युतीबाबत दिलेला नाही आहे. पण दुसरीकडे जेव्हा उद्धव ठाकरे भाषणासाठी उभे राहतात तेव्हा ते असं म्हणतात की राजने इतकी चांगली मांडणी केली आहे की मला भाषण करण्याची गरज उरत नाही, असं म्हणत त्यांनी लहान भावाचं अप्रत्यक्षपणे कौतुक केलं. पुढं बोलता बोलता ते म्हणाले की आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, असं ठामपणे म्हणाले. म्हणजे युतीची साथ स्वतःहून घातली. आता तुम्ही जर नोटीस केलं असेल तर बघा, याआधी पत्रकार परिषद घेताना ते म्हणाले की माझं राजशी प्रत्यक्षपणे बोलणं चालू नाही, पण युतीसाठी आम्ही विचार करू. आदित्य ठाकरे म्हणाले की मराठी माणसासाठी एकत्र येऊ. संजय राऊत पण म्हणतायत की जर एकत्र यायचं असेल तर येऊ. म्हणजे सगळी विधानं फक्त उद्धव ठाकरे गटाकडून केली जात आहेत. भाषणात पण उद्धव ठाकरे म्हणतायत की एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी, भाजपला नष्ट करू, गद्दारांना पाडू, हाणू, दोघं भाऊ आता एकत्र आलो तर एकत्र राहू. पण मनसेकडून किंवा राज ठाकरेंकडून अशी कुठलीच भूमिका दिसून येत नाही. आता या बाबतीत अजून एक गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदेना पळवून लावू, त्यांच्यावर प्रहार करू असं ते म्हणाले, पण एकत्र निवडणूक लढवणार असं स्पष्टपणे जरी उद्धव ठाकरे बोलले नसतील तरी त्यांचा तो सूर होता. पण राज ठाकरे यांच्याकडून तो अपेक्षित प्रतिसाद मिळालेला नाहीये असं खुद्द शिवसेनेच्या ठाकरे गटाचे काही पदाधिकारी आणि कार्यकर्ते म्हणतायत. हे फक्त ते म्हणत नाही तर काही नागरिक पण म्हणतायत ज्यांनी हे भाषण खूप काळजीपूर्वक ऐकलंय.
आता अजून एक मुद्दा म्हणजे शिवसेना ही महाविकास आघाडीत आहे. काल जर पाहिलं आपण तर सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते तिथं होते, मात्र काँग्रेसचा एकही नेता किंवा काँग्रेस प्रत्यक्षपणे त्या मेळाव्यात नव्हती. याचं कारण काय, तर जर युती होणार असेल उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची तर मग काँग्रेसला ते मान्य नाही आहे का? किंवा मग या मुद्द्यासाठी काँग्रेस कुठं अलिप्त झाले या मुद्द्यावरून, का अलिप्त झाली, याचं कारण काय, हा पण एक मुद्दा आहे. कारण मनसे आघाडीत येणार की नाही हे तर फिक्स नाही, पण आली तर मग ते काँग्रेसला चालणार आहे की नाही याच्यावर देखील अनेक गोष्टींची चर्चा केली जाऊ शकते. पण शेवटी पुन्हा एकदा हा सवाल उरतो की खरंच युतीची गरज उद्धव ठाकरेंना राहिली आहे का? तुम्हाला काय वाटतं एक नागरिक म्हणून की राज ठाकरेंना पण युती करायची आहे, पण ते अगदी सावधगिरीनं पावलं टाकतायत. याचं कारण म्हणजे यावेळी दोन वेळा युती करण्याचा प्रयत्न केल्यानंतर उद्धव ठाकरेंकडून आलेला प्रतिसाद असंही असू शकतं, असं पण आपण म्हणू शकतो. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.